का हो पाटील, का बसली निवांत? दोन चार दिवस झाले दिसले नाही, काय नाही.
काय सांगायचं बाबा तुला,
हा, काय झालं?
लय फसलो मी.
काय काय झालं काय नेमकं? मला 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 नाही सांगायचं तर कुणाला सांगायचं बरं?
आता काय सांगायचंय, मी रानात शेतात होतो, गवत काढत.
हां, चार दिवसाखाली हा मी पाहिलं होतं.
आत्ताच सांगतोय मी, गवत काढत बसलो होतो,
हां हां, बरं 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 हां, आज चार दिवसापासून तुम्ही शेतातच काम करताय ना?
नव्हतो पण आता आहे ना, आता शेतातच होतो.
बरं, असं का?
आणि मग गंगी नाही का आपल्या गावातली,
हां हां, माहिती आहे की.
मग ती आली मला, मला म्हणली पाटील जरा जरा गाय आडवी आली आहे. तर मी म्हणलं आता काय कोण नाही का, तर नाही म्हणले कोणच, तुम्ही चला.
हां.
मला घेऊन आली इथं.
चला बाई चला पटपट.
ए कुठं न्यायला लागली
आता घ्या, आता तिथं एवढं सांगितलं तरी तुमचं आहेच, कुठं न्यायला लागले कुठं न्यायला लागले.
आपण? इथं कुठं आहे गाय? हा
आलं जवळच राहिलं, जरा दम खाऊ द्या मला, दम लागलाय बाई पाटील.
हाय का? पण ह्या इकडे या रानात कशाला घेऊन आलीस मला तू?
अहो इथूनच रस्ता जातो, हे सोप्पा मार्ग आहे ह्यो. तिकडून म्हणलं लांबून येड्यावून येण्यापेक्षा म्हणलं इथून मधूनच जावं.
मग इथं गाय जवळ असेल वाटलं मला, इथं कुठं आहे गाय?
जवळच आलंय आता, जरा दम खावा बाई, किती गडबड करता हो तुम्ही पाटील. हा तुम्हाला
अगं माझं काम होतं शेतातलं,
अहो करसाल की मग शेतातलं काम काय होतच राहतं. तुम्हाला अजून पण कळलं नाही का हो पाटील?
मला कसं कळल?
हम्म, हे असं आहे बघा तुमचं.
हा
बरं जा जाऊ द्या जरा, तुमच्या मनाचं पण म्हणलं जरा बघावं, विचार करावा माणसाने.
काय
हम्म, असं आहे तुम्ही, तुम्हाला समजून पण न समजल्यासारखं वागता तुम्ही बघा.
ए मला काय समजलं नाही बाबा.
आता मी इथं कशाला आणलंय, थोडं समजून घ्यायचं ना तुम्ही. हम्म?
तू आणलं म्हणजे ते गाईचं वासरू म्हणून घेऊन आली इकडं.
आ, तेच काय नाही, पण म्हणलं तुमचं जरा थोडस अहो डोकं शांत करावं तुमचं.
ठीक काय, मला काय झालंय?
तुम्हाला नाही काय झालं होय? मी काय म्हणते ते अं, राशनचं विचारायचं होतं हो मला.
हा
अं, माझं मी राशन नेलं नाही ना ह्या महिन्याचं, तर अं, ते पाहिजे नव्हतं मला.
हा
कधी देताय मग?
आता राशनची तारीख संपली की.
आपण तारीख संपली, राशन तर असेल ना तसंच माझ्या नावाचं.
हे बघ, आमच्याकडं आहे ना राशन आलं की आठ दिवसाच्या आत सगळ्यांचे जे कार्डी येतात त्यांना सगळ्यांना आम्ही वाटून मोकळं होतो.
हा हा आपण आता एखाद्याला झालाय लेट, मग त्याच्या नावाचं ते शिल्लक असेल ना.
हा शिल्लक कसा असेल?
का बरं मग असं?
प्रत्येकाच्या नावाप्रमाणे येत असते.
मग तेच सांगते मी, प्रत्येकाच्या नावाप्रमाणे येतं की नाही.
हा
मग मी माझं नेलं नाही, मग माझं तसंच असेल ना, मला ते पाहिजे.
मग ती दुसऱ्याला दिलं.
अच्छा असं का?
मग
म्हणजे आमचं तुम्ही आमच्या तोंडातला घास दुसऱ्याला देऊन टाकणार आणि तुम्ही पैसे खाणार मलाही.
आता तुम्ही घ्यायला नाही आल्यावर त्याला मी काय करायचं?
मग ठेवायचं ना तसंच तुम्ही.
लय टाइम झाला होता.
बर बरं जाऊ द्या, हे काढा की आपलं.
हा
काय तुम्हाला गरम बिरम होत नाही का?
ही मला कशाला काढायला लावा लागली तू?
तुम तुम्हाला खुश करते ना मी आता. काढा काढा.
काय खुश करते? ए येडफीट लागलं काय तुला? मला कुठल्या कामाला आणलं आणि तू कपडं कापडं काय काढायला लागलीस?
अहो काढा म्हणलं ना, तुम्हाला एवढं पण कळत नाही. अहो तुम्ही एवढं चिडचिड का करता? जेव्हा तेव्हा रागातच असता बघा.
आपण मी कापडं का काढू?
जाऊ दे, ते हातात टाका. तुम्हाला ना मी इथपर्यंत कशाला आणलं तुम्हाला काहीच कळत नाही बाई. मरू दे, तुमचं लक्षच नाहीये माझ्यावरती अजिबात. काढा की आता पाटील, सगळं समजतंय तुम्हाला, काढा.
पण कापडं का काढायला लावायला लागले मला?
नाही असं आहे बघा, एवढी बाई तुम्हाला घेऊन आली, कळायला पाहिजे ना. मग आता ते राशन मिळणारच नाही का मला?
हिथं कापड राशन कसं मिळेल?
नाही होय.
आता आधीच्या लोकांना दिलं की.
मग जाऊ दे, ह्या जवळ नाही भेटलं तर चालेल राशन मला.
पण काय असं कसं काय चाललंय तुझं आता? हे काय मला कळना बाबा. कापड काय काढायला लावली, डोक्याचं काय काढलंय
तुम्हाला सगळं कळतं पण वळत नाही बघा. बरं जाऊ द्या, बसा खाली.
का?
बसा म्हणलं ना, मी सांगते, बसा या.
बस म्हणतीस तर काय
अहो बस.
ह्याच्यासाठी बोलवलं होतं होय तुम्हाला?
हम्म, तुम्हाला इतका वेळ मी तेच सांगत होते, तुमच्या लक्षातच येत नव्हतं बघा.
मग आधी नाही सांगायचं का?
हम्म, आधी काय आता तुम्ही ऐकायलाच तयार नाही आमचं काहीच.
मग मला काय माहीत, तू गाईचं कारण लावलं, मला वाटलं असेल तुझं काय तर काम.
हम्म. <laughs> बरं होय, आता तुमचा माझ्या विश्वास आहे ना?
हा हा आहे की विश्वास.
आहे ना?
हा मग
हम्म. आणि होय, आता समजा हे आपलं प्रेमाचं गावात कळलं तर हो?
हा हा ए गावात कशाला सांगायचंय?
कळलं तर म्हणते मी.
गावात सांगायचीच गरज नाही की. का सांगणार आहे तू गावात?
बाई जाऊ द्या. अहो कुणी बघतं काय कळलं तर तुमचं ते दुकान बिकान सगळं जाईल, तुमचं लायसन जाईल, आहे का नाही?
पण गावात सांगितल्यावर जाईल, तू सांगायचंच नाही, कशाला सांगतीस तू?
लई बाई भोळे तुम्ही, जाऊ द्या तिकडं, मी नाही सांगणार.
हा
मी म्हटलं कुणी बघितलं बिघितलं ऐकलं कळलं तर म्हणते मी.
ए तसं काय करू नको बाबा.
माझा विश्वास आहे ना?
हा विश्वास आहे की.
आहे ना, मग चालते, काही टेन्शन नाही.
मग
ठीक आहे.
नाही, मी काय म्हणतो ऐकून घे.
हम्म, हम्म.
माझं जर हे असं काय कळलं तर माझं नुकसान होईल.
हा, मग मी तेच सांगते ना इतका वेळ.
हा मग मला ती सरकारी, आता आमचं कसं असतं माहित आहे का, सरकारी नियम असतात, माल कोट्यानं येतो ते जे ठरलेलं आहे, मग त्या हिशोबाने द्यावाच लागतो की.
हम्म. बरोबर बरोबर. हम्म
मग तुझ्यासाठी देत जाईन की मी पाहिजे तसं.
हम्म.
हा हा
मग आता का नाही काय करायचं माहितीये?
हम्म
ज्याचं कोणाचं राशन लवकर न्यायला नाही आले, नाही नेलं तर ते दुसऱ्यांना आहे ना पैसे देऊन विकायचं नाही.
हा हा
हा, कळलं?
ज्याचं राशन हे त्यालाच मिळलं पाहिजे. हां, आणि जर नाही मिळलं तर मी अख्खा गावभर बोबाटा करल, पाटलानी माझ्या इज्जतीवर हात टाकलाय.
ए असं काय करू नको.
हा हे काय असं सगळीकडे गाव बोबाटा करल मी आता.
पण असं काय करू नको.
आ, वाटतं ना असं काय करू नको.
हा
मग जे ठरलंय ना आता तुम्हाला सांगितलं, राशन आहे ना राशन त्यांच्या घरी जाऊन द्यायचं. नेलं नाही तर
आता घरी कसं काय देणार का? मला काय तेवढंच काम आहे होय.
का मग तुम्हाला दुसऱ्या नाही काय जमतं?
मग आता नाही आल्यावर मी काय करणार?
तसंच ठेवायचं मग. पैशासाठी हे तुम्ही असले नाही तर तुमचं दुकान कुलूप लावायला लावील मी सगळ्या गावात बोबाटा करून.
हा मला काय जमणार नाही प्रत्येकाच्या घरी द्यायला.
पण इकू नका दुसऱ्यांना, एवढं तरी करा, ज्याचं त्याला द्या. आणि गाठ माझ्याशी लक्षात ठेवा.
आणि ते तुला तू काय मी सांगितलं, आपण काय जे केलंय ते कोणाला कळू देऊ नको.
काय केलंय?
जे काय आता झालंय ते आपलं.
हा हे बसलेलं ना ह्याचं सगळं आहे माझ्याकडे प्रूफ.
हा
तुम्ही जर नाही आगाऊपणा केला, आगाऊपणा जर केला, राशन इकलं, हे सगळं गावभर होणार.
हा हा
हे नक्की तुमची इज्जत चव्हाट्यावर आहे आता. चला येते मी, लक्षात ठेवायचं.
काय राव हे काय हे डोक्याला तापच झाला माझ्या.
पर ताण कशाला घेताय? आपला वशील आहे वरी, तहसीलदार आपल्या जवळचाच आहे.
असं म्हणता होय?
आणि मग माग मागचं नाही का मी मिटवलं एक ते प्रकरण.
होईल का काम आपलं? होय
हा मग गेल्या गेल्या तहसीलदार बसायला जागा देतो, खुर्ची देतो. माझ्या सासऱ्याचा क्लासमेट आहे तो.
आयला मग भारीच होईल की काम.
काहीच होणार नाही तुम्हाला बस.
मला वाचता येईल का यातून?
हा बी बिलकुल शंभर टक्के. प- पुन्हा प- बघू आपण गंगीचं काय करायचं ते.
हे मग चला राव, चला चला लवकर.
चला चला बरं, चला वेळ नका लावू.
असं तेवढं माझं काम करून द्या.
हा अशा कामाला हा शंभर टक्के.
बर चला.
मी बी कोण आहे प- दाखवतो ना तुम्हाला. हा मग चला चला, ताण घेऊ नका लय.
बर बर चल बाबा, एवढं तर काम कर.